मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो सत्या आहे तो मंजूची ट्रेनिंग घेत असतो आणि ट्रेनिंग घेत असताना तो मंजूला म्हणत असतो की पळा वाघमारे, अहो पळा वाघमारे असं म्हणत असतो. तर आता मंजू पळत राहते. तर आता लगेच सत्याला ती म्हणते की सत्या थांब, काय चाललंय तुझंवालं, तू नुसता गाडी चालवतो आणि मला म्हणतो पळा वाघमारे, तुझी मज्जा आहे, तू गाडी चालवतो आणि मला पळायला लावतो, अरे तुझं काय, तू गाडीवर आहे, माझे पाय दुखतात, अरे एवढं पळायचं म्हणजे सोपं आहे का रे सत्या, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतो की सत्या म्हणतो वाघमारे तुमचं असं मग काय म्हणणं आहे तुमचं, म्हणजे मी पै पै पळावं तुम्हाला असं वाटतं का, मग ठीक आहे तुम्ही गाडी चालवा आणि मी पळतो, आता उलटं करूयात आपण, चला. तर आता मंजू म्हणते की सत्या काही करायची गरज नाही आहे, का करायचं असं, मी नाही करू शकत असं, असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुम्हाला वाटतं ना मी गाडीवर बसून मजा असते, मग तुम्ही गाडीवर बसा, मी पळून दाखवतो तुमची एवढी रनिंग. तर आता मंजू म्हणते की मुद्दामून करतोय, तुम्हाला तुला माहिती ना मला गाडी चालवता येत नाही त्यामुळे तू असं करतोय. तर आता मंजू असं म्हटल्यावरती सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, तुम्हाला गाडी येत नाही का, चला तुम्हाला मी गाडी शिकवतो. आणि मंजूला म्हणतो बसा गाडीवर चला, आणि मंजूला तो गाडीवर बसायला लावतो आणि आता गाडीवर मंजू बसते आणि तो म्हणतो की हे बघा तुम्हाला सांगतो, इथं ब्रेक आहे, इथे क्लच आहे, इथं हे आहे ते आहे, सगळं सांगतो. तर आता लगेच मंजू म्हणते ठीक आहे. आणि आता मग सत्या म्हणतो की हे बघा असं करा वाघमारे. आणि आता लगेच मंजू ते सत्या सांगाल तसं करतो आणि लगेच गाडी चालू होते आणि लगेच ती घाबरते. आणि आता लगेच सत्याला म्हणते सत्या मी किती घाबरले, लगेच गाडीच्या खाली उतरते. तर सत्या म्हणतो की वाघमारे एवढं का घाबरता तुम्ही, अहो घाबरायचं काही कारण नाही, घाबरू नका, मी आहे तुमच्यासोबत. तर सत्या मंजू म्हणते की अरे सत्या तू माझ्यासोबत असलं तर मला घाबरायचं काहीच वाटत नाही, पण मला आता खूप भीती वाटली, अरे तुला माहिती का मी खूप घाबरले होते, कारण की गाडी अचानक चालू झाली होती ना त्यामुळं. तर सत्या म्हणतो की हो ना वाघमारे. तर मंजू सत्या लगेच जवळ घेतात एकमेकाला आणि दोघं बो गप्पा मारत असतात. तर आता सत्या मंजू म्हणते की सत्या खरंच मी तुझ्याकडून खरंच काहीतरी शिकेल, तू माझ्यासोबत असला ना मला कशाचीच भीती वाटत नाही सत्या, असं म्हणत असते. आणि आता लगेच सत्या आणि मंजू इकडे मंजू सत्याला त्याची तिच्या आईच्या घरी घेऊन आलेली असते आणि आता ते ते बोलत असतात. तर आता लगेच ती बोलत असते की तुम्ही ज्याला देव माणूस समजता ना तो कसा आहे त्याला विचारा, त्याने खून केला आहे, सांग सत्या सगळ्यांसमोर की तू तातसाहेबांच्या फॅमिलीला संपवलं आहे. तर सत्या म्हणतो की वाघमारे काही पण नका बोलू, अहो मी खरंच काही केलं नाही, मी तिथं उभा होतो फक्त. तर मंजू म्हणते की नाही मला माहिती तू संपवलं आहे, सांग ना तू का संपवलं असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, तुमचं नाहीच आहे का माझ्यावर विश्वास. सत्या खूप चिडतो आणि म्हणतो की हे बघा वाघमारे, मी सगळ्यांना सांगतो मी खरंच तातसाहेबांच्या कुटुंबांना संपवलं आहे, मीच त्यांचा खून केला, मीच ते घर जाळून दिलं होतं आणि मीच सगळं काही केलं असं सत्या स्वतःवर म्हणतो. तर आता लगेच इकडं मंजूच्या आईंदा म्हणतात अरे सत्यजितराव असं का करताय तुम्ही, ओ असं का तुम्ही नाही केलं आम्हाला माहिती ना. तर आता लगेच मग ती म्हणते मंजू म्हणते बघितलं ना यांनीच सगळं केलं आहे, एवढा राग येतोय त्याला, यांनीच सगळं केलं, रागाच्या भरात सगळं करून बसलं असं म्हणतं.
तर आता लगेच इकडं जी मंजू आहे तिथून निघून जाते आणि आता मंजूची आई खाली बसते आणि रडायला लागते. तर ती म्हणते की सत्यजितराव खरंच तुम्ही खून केला का हो? मला तर तुमच्यावर विश्वास आहे, मला माहिती तुम्ही नसन केला अहो, पण मला पहिले असं वाटायचं की खरंच मंजू तुमच्यासोबत असली तर कशाचीच भीती नाही आहे, मंजू सगळं काही हँडल करू शकते. सत्या तुम्ही सत्यजितराव तुम्ही सगळं हँडल करू शकतात, तिला कशाचीच भीती राहणार नाही असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की हो पण हे बघा मी खरंच आई खरं सांगतोय, मी कधीच खून केलेलं नाही आहे. अहो मी असंच सांगितलं वाघमाऱ्यांना, कारण की त्यांचा माझ्यावर विश्वास नाही आहे. मी तेव्हा पण त्यांना माझ्यावर विश्वास ठेवा म्हणून सांगितलं होतं, पण माझ्यावर विश्वास त्याने तरी पण नाही ठेवला, मग काय करू मी, तुम्ही सांगा ना. तर आता लगेच मंजुषाई म्हणते की हे बघा सत्यजितराव समजून घेतलं पाहिजे एकमेकांना दोघांना पण. आणि हे बघा लगेच अमृता म्हणते सत्यजित दाजी मला तरी सांगा काय आहे. तर आता लगेच ते म्हणते की मी नाही सांगू शकत आणि आत्ता नाही सांगू शकत, वेळ आल्यावर तुम्हाला दोघींना पण सांगाल असं म्हणतो. आणि सत्य जायला निघतो, तेवढं ते बाहेर बलमाची गाडी असते. बलमा म्हणतो अरे सत्य तू इथं आहे का, मला वाटलं वाघमारे तुला अटक केली काय केलं, मी किती घाबरलो तर माहिती का, सगळीकडे तुला शोधलं होतं, सगळीकडे तुला शोधलं पण तू कुठेच नाही सापडला. अरे सत्या म्हणतो की हो अरे वाघमारे मला इकडे घेऊन आल्या होत्या असं सत्या म्हणतो. आणि आता लगेच सत्या असं म्हणल्यावरती ते लगेच म्हणतो की हे बघा मला इथं वाघमारे घेऊन आल्या पण अरे ते त्यांचं तेच चाललं होतं ना, ते खोटं ते खो त्यांनी मला काय हे करायला सांगितलं, कबूल करायला सांगितलं खून केला मी नाही केला तरी पण असं म्हणतात. आणि आता लगेच इकडं जी सत्यान ते आहे ते घरी येतात आणि घरी आल्यावरती आता लगेच सत्य देवासमोर जातो, देवासमोर हात वगैरे जोडतो आणि देवाला म्हणतो की तूच काहीतरी कर देवा आणि वाघमाऱ्यांना माझ्यावर विश्वास ठेवायला लाव. अरे त्यांच्याच हातात त्यांची असं का करताय त्या, त्यांना का असं वाटत असेल की असं नको वाटून देऊ देवा त्यांना असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात काय होतं, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आता लगेच तिथे खरंच हे करेल का मंजू, खरंच सत्यावर विश्वास ठेवेल की नाही हे पण आता बघूया पुढील भागात.